माणूस हा समाजशील प्राणी आहे. तो कोणाच्या तरी सहवासात राहतो. त्याला कोणाच्या तरी सहवासात राहावं लागतं आणि कोणाचं तरी सहकार्य घेऊन कोणाच्या तरी सहवासात राहून तो जीवन जगत असतो. आपण कुठे जन्माला यावं हे आपल्या हातात नसते, पण कोणाच्या सहवासात राहावं हे काही प्रमाणामध्ये आपण ठरवू शकतो. या संदर्भानं आपण काही मुद्दे आज बघणार आहोत. कुणापासून अंतर ठेवून राहिलं पाहिजे आणि कोणाच्या अंतकरणात राहिलं पाहिजे आणि कोणाला आपल्या अंतकरणात ठेवलं पाहिजे हे कळणं ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. चुकीची माणसं आपण आपल्या अंतकरणात ठेवले तर त्यांना बाहेर काढणं अवघड राहते, त्रास देतात मग ते. आणि काही जणांच्या सहवासात राहिल्यामुळे देखील तुमची प्रगती होत नसेल तर ते देखील घातक ठरते. आता तुम्ही जे प्रत्येकजण एक आपापलं एक ध्येय ठरवते की मला ही गोष्ट प्राप्त करायची आहे, मला ह्या गोष्टी मिळवायच्या आहेत, असा सर्वसाधारणपणे माणसाचा एक ध्यास असतो. आणि म्हणून ध्येय ठरवून, म्हणजे ध्येय ठरवणे म्हणजे काय, आपल्याला काय प्राप्त करायचं आहे ते ठरवणं, आपल्याला कुठे जायचं आहे हे ठरवणं, कधी जायचं आहे, कसं जायचं आहे, हा नियोजनाचा भाग आहे. नियोजन असेल, नियोजन करायचं असेल तर ध्येय ठरवण्यात अर्थ आहे. आणि नियोजनाची अंमलबजावणी करायची असेल तर नियोजन करण्यामध्ये अर्थ आहे. नाहीतर फक्त ध्येय ठरवायचं, नियोजन करायचं आणि जागेवरच बसायचं, याला काही अर्थ असत नाही. चालण्याचा विचार करून चालणं होत नाही, चालल्यानंतरच चालणं होते. पण चालण्याचा विचार करू नये असं नाही, कुठे चालण्याचा तर विचार करावाच लागेल ना. विचार हा पाया आहे, कृती ही त्याचं शिखराच्या दिशेने टाकलेले पाऊल आहेत. तर विचार हा सकारात्मक असेल, विधायक असेल, सर्व बाजूचा विचार करून घेतलेला निर्णय असेल तर तो अधिक हितकारक ठरतो. तर आपण कोणापासून दूर राहायचं आणि कोणापासून जवळ राहायचं असा जेव्हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारता, तर तुम्ही आता एकदा ध्येय ठरवलेलं आहे ना, त्या ध्येयाची फलनिष्पत्ती तुम्हाला माहीत आहे. फलनिष्पत्ती म्हणजे ती ध्येय प्राप्त केल्यानंतर तुम्हाला मिळणारे लाभ आणि समाजाला मिळणारे लाभ कधी कधी ध्येय दोन प्रकारचं असते सर्वसाधारणपणे. एक स्वतःच्या हितासाठी असते, स्वतःच्या कुटुंबाच्या हिताचं, स्वतःच्या हिताचं असते. कधी कधी स्वतःच्या हिताचं आणि कुटुंबाच्या हिताचं असत नाही, फक्त ते समाजाच्या हिताचं असते. समाजाचं हित साधण्यातून तुमचं व्यक्तिमत्व हे सामाजिक नायक म्हणून, एक समाजाचा चांगला माणूस म्हणून तुमच्याकडे पाहण्यात त्याचा फायदा होतो. पण पैसे प्राप्त करायचे असतील तर ही पैसे तुम्ही खर्च करत असाल सामाजिक कार्यामध्ये, तर खर्च सामाजिक कार्यातून पैसेच परत येतील याची काही गॅरंटी नाही. फक्त स्वतःसाठीच पैसे खर्च करणे आणि इतरांसाठी पैसे खर्च करणे हा दोन भाग आहेत. तर आपलं कोणतं ध्येय आहे ते आपण ठरवलं पाहिजे. पण ध्येय चांगलं विधायक ध्येय जर तुम्ही ठरवलेलं असेल, त्या विधायक ध्येयाला प्रेरणा प्रोत्साहन देणारी माणसं, त्या ध्येयप्राप्तीसाठी सहकार्य करणारी माणसं ही तुम्ही जवळ ठेवली पाहिजे, त्यांचं संघटन केलं पाहिजे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. ध्येय त्याचं चेक केलं पाहिजे. त्याचं उगाच कोणी आलं म्हणून त्याला सोबत घेतला तर तुमची ध्येयप्राप्ती होणार नाही. लक्षात आलं? तर ती ध्येय त्या माणसांना तुमचं ध्येयप्राप्ती होणं त्यांची अडचण नसावी. एक, त्यांच्या ध्येयप्राप्तीमध्ये तुमची ध्येयप्राप्ती अडचणीची ठरणारी असेल तर ते तुमच्या पायात पाय घालतात. त्यामुळं त्यांचा ध्येय ते नाही ना याची काळजी घेतली पाहिजे. म्हणून काही काही लोक तुम्हाला लक्षात येत असेल, राजकारणाचा भाग म्हणून राजकारणातला एक उदाहरण मी सांगतो. एखादा व्यक्ती आमदार आहे आणि आमदाराच्या स्पर्धेत दुसरा जरी त्याचा सहकारी येत असेल तर त्याला तो हळूहळू बाजूला करतो. किंवा एखादा व्यक्ती एखाद्या साहेबासोबत, कोणत्याही साहेब असेल हा, कोणत्याही पक्षाचा, त्याच्या सहवासात एखादा व्यक्ती त्याच्या कामामुळे जाऊ शकत असेल, त्याला साहेब जवळ करत असतील, तर एखाद्याला जर वाटलं की याची जागा माझी जागा हा घेईल, या भीतीपोटी मग साहेबाचे तो कानं भरतो. साहेब असं बरं का, त्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे बरं का, अमुक तमुक, मग खोटे नाटे पुरावे तयार करणे, खोटे नाटे लोकांना सांगायला लावणे, मग तुम्हाला हळूहळू ते पत्ता कट करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे याचा ध्येय एकच असते की त्यांना जा साहेबांसोबत, साहेबाकडे गेला नाही पाहिजे. पण अशी माणसं जर तुम्हाला तुमचंही साहेबासोबत जायचं ध्येय आहे आणि साहेबासोबत राहून मोठेपणा मिळवायचा आहे तुम्हाला, आणि त्यालाही तुम्हाला सहवासात राहणाऱ्याला तेच एक ध्येय आहे की त्याला एकट्यालाच जायचं आहे, तुम्हाला पण एकट्याला जायचं असेल तर तुमचा संघर्ष अटळ आहे.
मग अशा व्यक्तीला तुम्ही सहवासात ठेवला तर तुमच्यामध्ये संघर्ष होऊ शकतो. हां, तुम्ही अशा वेळी काय करायचं? अशा वेळी करायचं आपण दोघंही राहायचं, जे काही प्राप्त होईल त्याच्यातला सहभाग दोघंही घ्यायचं. हे जर ध्येय असेल तर माणसं मोठी होऊ शकतात. यासाठी बघा, पूर्वी माणसं शिकारीला जायचे आणि शिकारीला जात असताना गेल्यानंतर काही जण, सगळेजण शिकार करायचे नाहीत, काही जण फक्त सोबत राहायचे, तर त्याला समान वाटा देण्याचं ध्येय आणि धोरण त्यांचं होतं. त्यातून समाज एकजुटीनं आनंदानं एकत्र नांदायचा, एकमेकाच्या सुख दुःख, एकमेकाच्या प्रगतीत त्यांना आपली प्रगती वाटायची. म्हणून ते मग ते पळू लागले तर मग कॅऱ्या तरी किमान हे मारायचे, आवाज द्यायचे, अहो चला आम्ही आहोत सोबत म्हणून आवाज द्यायचे, घाबरू नका तुम्ही. ते काय घाबरू नका मी तुमच्या पाठीशी आहे म्हणणं म्हणजे काय सोबतच राहणं असं नसतं, फक्त प्रेरणा देण्याचा तो भाग असतो. <clears throat> तर ध्येय पूर्ण करावं करण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये तुमचं स्थैर्य यावं, तुम्हाला आपल्याला प्रेरणा देणारी, आपल्याला प्रोत्साहन देणारी, आपले हित पाहणारी माणसंच देखील कळली पाहिजे. तुमच्या जीवनात स्थैर्य यावं, तुम्हाला मानसिक स्थैर्य यावं, तुमचं आर्थिक स्थैर्य यावं, सामाजिक स्थैर्य यावं, तुमचं ध्येय जर राजकीय असेल तर राजकीय स्थैर्य यावं, तुमचं शरीर उत्तम राहावं, तुमचे नातेसंबंध चांगले राहावेत. कोणी म्हणून मार्गदर्शन करत असेल, प्रेरणा देत असेल, प्रोत्साहन देत असेल तर ते तुमचे हितचिंतक आहे ते लक्षात ठेवा. पण तुमच्या जीवनामध्ये आर्थिक स्थैर्यता येणं दुसऱ्यांना आवडत नसेल, तुम्ही मानसिक स्थिर आहात, तुम्ही आनंदात दिसत आहात, खुश खुश दिसत आहात, तुमचे सगळे संबंध चांगले आहेत, पण त्याच्यामध्ये त्या संबंधामध्ये बिघाड करणारे दोन मित्र आहेत समजा, चांगलं राहायला लागले प्रेमानं, त्यांचं मैत्री कशी दूर होईल यासाठी प्रयत्न करणारी माणसं तुम्ही सहवासात ठेवत असाल तर ते सांगतात, आत्ताच आम्ही काय बोलत होते, आम्ही आत्ताच तुझ्याविषयीच बोलत होतो र, असं असं म्हणत होता त्यानं. हां, म्हणजे अशा पद्धतीनं विष पेरणारी माणसं जर तुम्ही सोबत ठेवली तर तुमचा घात होणारच आहे. तर म्हणजे नाही बाबा काही नाही, अशा वेळी तर काय सांगायचं, तुमचं कौतुकच करत होतो, आम्ही तुमचंच कौतुक करत होतो किंवा या विषयावर बोलत होतो, असं सांगणं बरं राहील ना.
तर ध्येयपूर्तीसाठी प्रेरणा प्रोत्साहन देणारी माणसं तुम्हाला सोबत असली पाहिजे. आणि कधी कधी तुमचं ध्येय ठरवलं आहे, त्या ध्येयापासून दूर नेत आहेत समजा, पण तुमचं ध्येय जर घातक असेल आणि ते त्या ध्येयापासून तू दूर राहणं, तुझे ध्येय ठरवलेलं आहे त्याचा परिणाम घातक आहे, म्हणून जर तुम्हाला कोणी त्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करत असेल तर ती तुमची मित्र असतात, ते खऱ्या अर्थाने तुमचे हितचिंतक असतात. नाहीतर लोकांना असं वाटू शकतं तुम्हाला. एका व्यक्तीनं एक उदाहरण सांगितलेलं आहे, भगवान रजनीश ओशो यांच्या पुस्तकातलं ते उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एक व्यक्ती हातामध्ये साप धरलेला आहे, आंधळा आहे तो. म्हणजे तो साप असा आहे की असं थंड प्रदेशातला आहे, एकदम बर्फ, तसं ताट होऊन गेले बर्फ लागल्यामुळं, बर्फावर असल्यामुळं. तर बर्फ थंड म्हणूनच तो हातात धरला तर त्याचं ते साप आहे, दोन्ही हाताने धरला, तो आंधळा आहे. मग ते ज्याला डोळे आहेत तो सांगायला लागला की बाबा अरे ते तू बर्फ नाही तुझ्या हातामध्ये, तर तुझ्या हातामध्ये साप आहे. पण त्या दुसऱ्याला आवडत नाही. मग जेव्हा ऊन निघते तेव्हा सापाचं दर्शन घडते. मग जे काय आहे ते तुमच्या लक्षात आलंच पुढचं. तर मला सांगायचा हेतू आहे की तुम्ही जर काही चुकीचं वागत असाल, चुकीचं काही धरून बसत असाल, त्या संदर्भाचं त्यानं तुम्हाला गायडन्स करत असेल की असं करू नये, असं करावं, असं नाही आहे, तुमचं चुकू पण शकते. त्यावेळेस त्याला काही जण चुकलंय मग एखादं म्हणून ठम फुगून राहत असतील, ते ठम फुगून राहणं उचित नाही. तर सांगायचं बाबा हे हे नको, आपल्याला हे हे करायचं, असं मोकळेपणानं सांगून जर रिलेशन चांगले ठेवणं, त्याचं हित पाहणं, हा एक अशा माणसांच्या सहवासात तुम्ही राहणं अतिशय गरजेचं आहे. तुमच्या हितासाठी, विधायक हितासाठी तुम्हाला सहकार्य करणारे आणि तुम्हालाही तुमचंही सहकार्य घेणारे. कारण सहकार्य करणं आणि सहकार्य घेणं ही अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण सहकार्य करण्यातून सुद्धा माणसामध्ये वेगवेगळ्या स्किल डेव्हलप होतात किंवा माणसं जोडली जातात सहकार्य करण्याची सवय लावली दिली तर. म्हणून एखाद्यानं सहकार्य करण्याला शिकवत असेल तर हे सुद्धा तुमचं हितचिंतक आहे, लक्षात ठेवा. कारण सहकार्य केलं तर सहकार्य मिळत असते, पेरलं तरच उगवेल ना. फक्त मात्र सहकार्य घेणं, फक्त सहकार्य घेणारी माणसं आणि सहकार्य करण्याची वेळ असली की पळ काढणारी माणसं ही घातक ठरतात. आता अशा वेळी काय करायचं, सहकार्य घेतले आणि तुम्हाला सोडून दिले, अशा वेळी काही नाही, गेलं रात गई बात गई, मग सोडून द्यायचं, सावध राहायचं अशा वेळी. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा अपमान करणारी, टोचून बोलणारी, स्वतःपेक्षा त्यांच्या स्वतःपेक्षा तुम्हाला लहान समजून तुम्हाला कमी लेखून अपमानित करणारी, अशा माणसांपासून तुम्ही दूर राहा. कारण तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी भरतील, ते तुमच्यामध्ये न्यूनगंड निर्माण करतात आणि तुम्हाला मानसिकदृष्ट्या टॉर्चर करून संपवून टाकतील. म्हणून असे अपमान करणाऱ्या, टोचून बोलणाऱ्या, तुमचा मान झालेलं त्यांना सहन होत नसेल, अपमान होताना आनंद वाटणारे आणि मान होताना दुःख तोंड एवढंसं करून बसणाऱ्या माणसांपासून सावध राहा. कारण ही माणसं विषापेक्षाही विषारी असतात, हे लक्षात ठेवा. म्हणून महाभारतामधलं एक उदाहरण सांगितलं जातं नेहमी. शल्य हा कर्णाचा साथीदार होता, सोबती, सारथ्य करत होता आणि अर्जुनाच्या सोबत श्रीकृष्ण होते. तर अर्जुनाला प्रेरणा प्रोत्साहन देण्यासाठीचा प्रयत्न श्रीकृष्ण करत होते, त्यांच्या सामर्थ्याची जाणीव करून देत होते. आणि शल्य हे एक प्रतिकात्मक घ्या, नाहीतर याचे इतिहासाचे पुरावे आणि ते कधी घडली घटना, त्याचे दिनांक काय, वेळ काय, हे उपलब्ध नाही. लक्षात ठेवलं का? हे ऐतिहासिक उदाहरण नाही, इतिहासातलं उदाहरण नाही मी देत असलेलं, हे महाकाव्यातलं उदाहरण आहे, लक्षात ठेवा. महाभारत हे महाकाव्य आहे. तर मग अशा काव्यामधले दिनांक विचारायचे नसतात. हां, तर शल्य कर्ण हा पराक्रमी असून अर्जुनापेक्षा देखील शल्य त्याला सातत्याने आत्मतेज भंग करायचा, कमी लेखायचं. हे शिंकण्याचा सतशिक आणि सत्याचा काही संबंध नसतो. हां, नाहीतर माणसाला सत शिकलं म्हणसाल. तुमचं भलं होत असेल तर ते नाराज होत असतील, तुम्ही आनंदी खुशी झाले असतील तर तुमच्या आनंदावर खुशीवर विरंजन टाकण्याचाच ते कटकारस्थान करत असतील. तर अशा माणसांना पासून तुम्ही जर दूर राहू बी शकत नसाल काही अडचणीमुळं, तर अशा वेळी त्यांचं बोलणं, त्यांचं ते विकट हसणं, विकृत हसणं हे तुमच्या मनावर लावून घेऊ नका. फक्त तटस्थ राहा. कारण आणि तुमच्या मनाला सांगून ठेवा की जगातल्या कुठल्याही शब्दाने मी डिस्टर्ब होत नसतो. डिस्टर्ब करणारा मला अजून शब्द जन्माला यायचा आहे. मला जगातली कुठलीही शक्ती डिस्टर्ब करू शकत नाही. माझं मानसिक दृष्ट्या त्रास देऊ शकत नाहीत. हा ठाम निर्धार तुम्हाला तुम्हाला या अशा माणसांपासून वाचवतो. हे कवच कुंडल आहे. सकारात्मक दृढ संकल्प तुमच्यामध्ये असला पाहिजे. जगातली कुठलीही शक्ती मला डिस्टर्ब करू शकत नाही. कोणाच्याही शब्दाने मी हलत नाही. त्या शब्दाचं अरे वजनच किती तुझ्या शब्दाचं, आणि तुझंच वजन काय, विश्वाचा विचार केला तर तुझंच काय अस्तित्व, आणि त्यातल्या त्या तुझ्या एका शब्दाचं तुला तरी काही 50-60 किलो वजन असेल तुझं, पण तुझ्या त्यातल्या त्या शब्दाला कुठलंही वजन नाही. आपण त्याला फक्त वजन देत असतो, शब्दाला तसं काही वजन नाही. आपण त्या शब्दाला वजन देतो. वजन दिलं तर ते शब्द वजनदार बनतात. त्याला जर आपण भाव दिला त्या शब्दाला, ते गोष्ट मनावर घेतली तर ते शब्द तुम्हाला परिणामकारक ठरतात. तुम्ही ते मनावरच घ्यायचं नाही ठरवलं तर काही परिणाम करत नाही. म्हणून कधी कधी महिला ग्रामीण भागात आम्ही ऐकत होतो की माझ्या काही अंगाला भोकं पडणार माय म्हणत गेला, बोल बोल ग बोल बोल, हे बघ हे दगड टाकलं, बोल बोल, हे बोल दगडाला बोल, मला काही बोलू नको, माझ्या काही अंगाला भोके पडणार तुझ्या बोलण्यानं, आणि तुला काय बोलायचे बोल, डांगोरी पिटो म्हणत गेला काही काही महिला, तुला काय बोलायचे बोल, तुझं बोलून तोंड फुटून जाऊ दे, पण माझ्यावर काही फरक पडत नाही आणि मी मी काय आहे ते मला माहीत आहे, तू मला काही सांगायची आवश्यकता नाही. म्हणजे अशा म्हणजे सांगायचा थोडक्यात अर्थ आहे, उलटं बोला असं मी शिकवत नाही तुम्हाला, तर एक मनाची धारणा करायचं, जो चुकीच्या पद्धतीनं बोलत असेल तर अशा वेळेस तुम्ही स्थिर राहणं, सावध राहणं, योग्य ते पर्याय करा तुम्ही, पण तुम्ही डिस्टर्ब होऊ नका. आणि असे डिस्टर्ब करणाऱ्या माणसांपासून तुम्हाला थोडंसं सावध राहणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी काही सहन करायला पण शिका. कोणत्याही गोष्टी कोणीतरी विनोदानं हसत असेल तुम्हाला, एक मित्र म्हणून हसत असेल, एक सहकारी म्हणून हसत असेल, एक त्यांच्या काही जणांचा विनोदी स्वभाव असतो, ते विनोद करणाऱ्या एक मनोवृत्तीच असते विनोदी, ते मग त्यावेळेस तुम्ही त्याला विनोदाकडे खिलाडूवृत्तीने पहा, हसत हसत घ्या. आणि कारण असे हसणारे सुद्धा मित्र तुम्हाला असणं, सहकारी असणं का गरजेचं आहे थोडक्यात मी सांगतो. पाच, त्यांचा हेतू वाईट नसावा एवढाच भाग आहे. पण वाईट असला तरी तुमच्यामधली सहनशीलता ते वाढवतायत, तुमचा संयम वाढवतायत. आणि अशा परिस्थितीमध्ये असा जर तुम्हाला एकदम आघात झाला बाहेरून टीकेचा, तर तुम्हाला हे सवयच नाही, टीका माहीतच नाही तुम्हाला, तर असे एखाद्या वेळेस आघात एकदम झाला बाहेर तर तुम्ही कोसळून आणि आत्महत्या करू शकता. त्यामुळे तुम्हाला ह्या कठोर जगण्याची, कठोर या जगामध्ये तुम्हाला जगण्याची ते एक तयारी करून देत आहेत असं समजा. या कठोर जगामध्ये जगण्याची तयारी करण्यासाठी बोलत आहेत, अशा सकारात्मक नजरेने त्यांच्याकडे पहा. आणि अजून एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्याला पण कधी कोणाला हसावं वाटते, कोणाला तरी कोणाची तरी उडवावं वाटते, एक येते ना हुक्की कधी कधी दाटून, अशा वेळी तुम्हाला कोणीतरी माणूस लागतेच ना. मग तुम्हाला तशा वेळी कोण माणूस शोधायचा? मग तुम्ही उगं कोणीही दिसला बाजूला तर जर करा गेला तर भानगडी होऊन जातात, तसं नाही. मग त्या अशा वेळी तुमची जो उडवतो किंवा तुम्हाला हसतो, तुम्हाला टिंगल टवाळी करण्याचा प्रयत्न करतो, तुमची मजाक करण्याचा प्रयत्न करतो, मग अशी मजाक करणारी जी माणसं आहेत तेव्हा जर हुकी आली, उबळ आली की मजाक करण्याची, तर तशी माणसं तुम्हाला मदत करू शकतात, सहकार्य. मग अशी जागा पाहिजे ना. कोणाला तर तुम्ही पैसे उसने दिले तर त्याला उसने पैसे मागण्यासाठी ती जागा तयार होत असते. एखादा माणूस तुमच्याकडून उसने पैसे घेतो याचा अर्थ तो उसने पैसे तुम्हाला मागण्याची जागा करून देतो. ठीक आहे, त्याला मिळेल न मिळेल हा दुसरा भाग आहे. तुम्ही दिलात म्हणून त्याचे तो देईलच याची काही गॅरंटी नाही किंवा देऊ शकेल याची काही गॅरंटी, पण तुम्हाला मागायला जागा तरी करून दिलेला आहे त्यानं, असं समजा. पण अजून एक महत्त्वाचा मुद्दा बघितलं पाहिजे. पण एखादा जर तुमची टिंगल टवाळी करत असेल, तुम्हाला हसत असेल, मग चार चौघात हसत असेल, तर त्यावेळेस तुम्ही <coughs> हसा आणि त्याला एकच प्रश्न विचारा की काय हरकत नाही म्हणायचं की तुम्ही मला हसता, एक मित्र म्हणून हसता, मला आनंद वाटते. तुमचे एक माझे सहकारी म्हणून हसता, मला आनंद वाटते. पण तुम्हाला जर मी हेच हसलो तर आवडेल का?
याची मात्र तयारी ठेवा. मला जेव्हा गरज पडेल तेव्हा मी पण हसणार आहे, तेव्हा मात्र एवढंसं तोंड करू नका याची जाणीव ठेवा. मात्र याची जाणीव पण तुम्हाला करून दिली पाहिजे किंवा त्याच्या दुसऱ्यांनाही करून दिली पाहिजे बरं का. त्यांना सांगा बरं का, ते मला फारच हसतायत, त्यांनाही मी हसलं तर आवडेल का तेवढं विचारून घ्या म्हणून सांगा. त्यानं म्हणला काय हरकत नाही म्हणलं तर मग चलू द्या. पण चलू दे, हसल्या हसी मजाक करणे एवढाच एक उद्योग मात्र होऊन जाऊ नये. त्यानं तुम्हाला हसला की त्यानं तुम्ही त्याला हसायचं, रात्रंदिवस हेच काम होऊ नये, प्रॅक्टिस याच्यातच तुमचा वेळ वाजवू नये, तुमचं ध्येय प्राप्त करायचं आहे तुम्हाला. या गोष्टी अशी चक्र तयार होऊ नये. हे चक्र कधी तयार होतं मग? जेव्हा मनामध्ये एक भावना असते, त्यानं हसलाय ना, आता मी त्याला हसतो, त्यानं हसला ना, मग त्यानं म्हणते यानं मला हसला ना, माझा अपमान झाला. जर तुमच्या एक पथ्य पाळा, तुम्हाला असं वाटत असेल त्याच्या हसण्यामुळे तुमचा अपमान होत आहे तर त्याला तसं स्पष्ट सांगा की बाबा तुझ्या ह्या हसण्यामुळे माझा अपमान होत आहे, मला सहन होत नाही, तुला मी व्यक्तिशः सांगायला लागलो की मला तू हसू नको, मला तू माझा मित्र आहेस असं मला वाटत नाही आणि तुझ्या हसण्याचा उद्देश हा काही मला योग्य वाटत नाही, माझा अपमान करणे हा तुझा उद्देश दिसतोय मला, त्यामुळं कृपा करून मला हसू नये असे हात जोडून विनंती आहे, असं करा. खरं तर तसा उद्देश असेल तर, आणि तुम्हाला सहन होत नसेल तर, आणि मग तुम्ही मात्र एक हसण्याची जागा गमावून बसत आहात. तुम्हाला हसावं वाटलं तर त्याला, याची पण जाणीव मात्र असायला पाहिजे. तर मित्र, ह्या सगळ्या संदर्भानं पण माणसं पण एक लक्षात ठेवा, विविधता आहे या जगामध्ये. तुमच्याच मनाप्रमाणे माणसं वागावेत असा जर विचार करून जर तुम्ही जगायचं ठरवलं तर तुम्ही एकटे पडाल. त्यामुळं जसं जमल तसं, जसे येतील तसं सोबत घेऊन हसत खेळत तुम्हाला जगता आलं पाहिजे. आणि एकच लक्षात ठेवा, शेवटचं सांगतो, कोणाच्या तरी हसण्याने, कोणाच्या तरी टिंगलटवाळीने तुमचं अस्तित्वच नष्ट होणार आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला अस्तित्वच नाही असं त्याचा अर्थ आहे. कारण हे लक्षात ठेवा, हंस आणि कावळा, कावळा जरी हंसाला तू कावळाच आहेस रे माझ्यासारखा म्हणून हसत असेल तर जगाला कळते ना हंस कोणता आहे आणि कावळा कोणता आहे. त्यामुळे हंसाने असं विचार करण्याची गरज नाही की कावळा मला हसतोय म्हणून मी कावळाच होऊन जाईल, असं होत नसते. कावळा कावळा असतो, हंस हंस असतो. हिरा आणि गारा सारख्या जरी दिसल्या आणि गारा म्हणत असतील तर हिरा मन हिरा बघा हिऱ्याकडे, हे ते हिरा नाही हो, गाराच आहेत ते बघा, त्याचा नाही माझं रूप. पण थोडासा उष्णता सुरू झाली की गारा विरघळून जातात आणि हिरा चमकतो. सूर्यप्रकाश आला की गारा विरघळून जातात आणि हिरा चमकत असतो. तुम्ही खरंच हिरा असाल तरी तुम्ही ह्याशा गोष्टीमुळे तुमचा आणखीन तुमच्या व्यक्तिमत्वाला अधिक पैलू पडतात. अरे याला आम्ही एवढं सगळं हसतो तरी किती हे दिलदार व्यक्तिमत्व आहे, किती खिलाडूवृत्ती आहे, असं चिडत नाहीस, किती ते हसत हसत सगळं घेते, खरंच ग्रेट आहे. अशा प्रतिक्रिया तुम्हाला ऐकायला नक्की मिळतील, ते तुमच्या सद्भावनेतून तुमच्यासोबत असणाऱ्या मित्रांकडून आणि लोकांकडून सुद्धा, माघाऱ्या सुद्धा लोक तुमच्याबद्दल असे कॉमेंट्स तुम्हाला ऐकू शकतात. हे तुमचं यश आहे. त्यामुळं कोणीच हसू नये, कोणीच आपल्याला काही म्हणू नये, आपल्या सगळं मुठीत सगळेजण राहावे अशा नादामध्ये असाल तर बाहेर या. आणखीन अशाच मानवी संबंधाबद्दल, आणखीन काही उपकारक बाबीबद्दल मी पुढच्या भागातही बोलणारच आहे. धन्यवाद.